कर्जत पोलिसांनी 3 लाखांचा अवैध गुटखा 3 आरोपींकडून केला हस्तगत. माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध धंद्यांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी कर्जत पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैध धंद्यांची माहिती काढत असताना गुप्त बातमीदारांमार्फत भांडेवाडी परिसरामध्ये इसम नामे सचिन सोपान झगडे हा त्याच्या राहत्या घरी महाराष्ट्र राज्यामध्ये प्रतिबंधित असलेला गुटखा पान मसाला जवळ बाळगून त्याची विक्री करत असल्याची माहिती प्राप्त झाली. सदर माहितीनुसार पथकाने तत्काळ सचिन झगडे याच्या राहत्या घरी जाऊन खात्री केली असता सदर ठिकाणी सचिन सोपान झगडे, स्वप्नील बबन सोनावणे असे मिळून आले. इसम नामे सचिन सोपान झगडे याच्या घरी झडती घेता त्याच्या कब्जामध्ये 2,68,566 रुपये किमतीचा RMD पान मसाला गुटखा, हिरा पान मसाला गुटखा, सुगंधी तंबाखू व 32,000 रुपये किमतीची होंडा कंपनीची ड्रीम युगा मोटरसायकल असा एकूण 3,00,566 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. याबाबतीत इसमाकडे सदरचा गुटखा कोणाकडून आणला याबाबत विचारपूस केली असता त्याने सदरचा गुटखा हा भाऊसाहेब किसन सकुंडे याच्याकडून आणला असल्याचं कळवलंय. ताब्यातील इसमांना मुद्देमालासह कर्जत पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून त्यांच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023च्या कलम 123, 223, 274, 275 सह अन्न सुरक्षा मानके अधिनियम 2006 व 2011च्या कलम 26(2) प, 26(2) प अ, 27(3) डी, 27(3) ई, 59 प प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास कर्जत पोलीस स्टेशन करतायत. अहिल्यानगर येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.